खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
शिरोळ तालुक्यातील शेतकऱ्यांचं शंभर टक्के कर्ज माफ करा, कुरुंदवाड शहर शिवसेना ठाकरे गट अध्यक्ष बाबासाहेब सावगावे. शिरोळ तालुक्यामध्ये गेल्या पंधरा ते वीस दिवसापासून महापुरानं ठाण मांडल्यानं येथील शेती पुराच्या पाण्याखाली असून शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यानं शिरोळ तालुक्यातील शेतकऱ्यांचं सर्व शंभर टक्के कर्ज शासनानं माफ करावं अशी मागणी कुरुंदवाड शिवसेना ठाकरे गट शहराध्यक्ष बाबासाहेब सावगावे यांनी पत्रकार बैठकीत केलं.
दहा पंधरा दिवस झालं या महापुरानं शिरोळ तालुक्यामध्ये थैमान घातलेलं आहे आणि संपूर्ण शेतकऱ्यांची जमीन, पिकं पाण्याखाली आहेत. अगदी दिवसाला सात आठ फुटानं पाणी चढलं आणि उतरताना पाणी एक दोन इंचानं पाणी उतरत आहे. त्यामुळं या कुरुंदवाड आणि कुरुंदवाड परिसरातल्या शेतकऱ्यांची शेती सगळी पाण्याखाली, आज तागायत पाण्याखाली आहे. प- गेले पंधरा दिवस पाण्याखाली आहे. प- त्या एकोणीस, एकवीस आणि तेवीस या तीन वर्षात, एकूण पाच वर्षात या शेतकऱ्यांचे तीन वेळा पिकं पाण्याखाली गेलेले आहेत. त्यामुळं या ह्या शिरोळ तालुक्यातील सगळ्या शेतकऱ्यांना उद्ध्वस्त व्हायची वेळ शेतकऱ्यांच्यावर आलेली आहे. शासनानं याचा खरोखर गांभीर्यानं विचार केला पाहिजे आणि तुट तुटपुंजी मदत श- शेतकऱ्यांना न करता शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी शासनानं की त्यांचं जे कर्ज आहे, पीक कर्ज आहे, मध्यम मुदत आहेत, तेवढं ते पूर्ण शंभर टक्के माफ केलं पाहिजे. एवढंच या अ, या प्र- प- महापुराच्या प्रसंगी आमची शेतकऱ्यांची, सगळ्या शेतकऱ्यांची मागणी आहे. एवढंच या प्रसंगी बोलतोय.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.